एक तरुण वीज वितरणच्या कार्यालयात नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायला जातो. अधिकारी विचारतात, लाईट गेल्यावर पहिल्यांदा काय करशील? तरुण उत्तर देतो, फोन बंद करीन. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा जोक, पण हा जोक नाही राहिलाय. सिंधुदुर्गचं हेच वास्तव आहे आणि आम्ही हे नाही म्हणत, तर इथले वैतागलेले ग्रामस्थच म्हणतायत.
आमचे पैसे गेला टाइमवर येताना बिल नाही भरलं तर एक बिल येतं ना, मग फोन का उचलत नाही तुम्ही? मला सांगा, तुम्ही फोन का उचलत नाही?
20 मे पासून सातत्यानं अवकाळी पाऊस कोकणात बरसतोय. या एका पावसानंच महावितरण विभागाचे 3 तेरा वाजले. शहरी भागासह ग्रामीण भागात बत्तीगुल झाली होती. जवळपास 3 ते 4 दिवस अनेक भागांमध्ये लाईटच नव्हती. सिंधुदुर्गच्या वैभववाडी, कुडाळ, मालवण, कणकवली, देवगड या भागात परिस्थिती काही प्रमाणात नियंत्रणात आहे. मात्र सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यात हाल झाले. अद्यापपर्यंत ग्रामीण भागात तर लाईट अजूनही आलेलीच नाहीये. त्यात लाईट नसल्यानं पाणी पुरवठाही बंद आहे. वादळी पावसात वायरमन जीव धोक्यात घालून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करताय. सावंतवाडी तालुक्यातील भटवाडी इथं तर या वायरमननं 15-15 तास काम करून लाईट आणली. त्यांच्या प्रयत्नांना तर सलामच, पण मोठी नाराजी आहे ती मात्र येथील अधिकाऱ्यांवर. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे फोन एकतर बंदच येत आहेत, उचलले जात नाहीत आणि उचलले तर समाधानकारक उत्तरच नाहीये. याच बाबत आज संतापलेल्या वेंगुर्ले वासियांनी तहसील कार्यालयाला धडक दिली. विद्युत वितरणचे कुडाळ कार्यकारी अभियंता वनमोरे यांना जाब विचारण्यात आला. इथे तर अधिकारी थेट सुट्टीवरच गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
प्रॉब्लेम नाही आहेत का मला सांगा? हे छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत. एवढी वर्ष तुमच्या सर्व्हिस मध्ये झाली आहे, पण तुम्हाला हे प्रॉब्लेम अगोदर 3-4 महिने काय करत होते?
काय आहे?
फक्त बिल थकली नाही म्हणून घरी माणसं पाठवता.
मीटिंग मध्ये की याच्याकरता तुम्हाला वेजेबद्दलचे पैसे लागणार आहेत का, त्याची आपण आर्थिक तरतूद करू हे सांगितलेलं आहे. आता हे अधिकारी इथे नवीन आहे. एसी साहेबांशी मी प्रत्येक वेळा बोललेलो आहे.
ते जोपर्यंत वेंगुर्ल्यात तुम्ही देत नाही तोपर्यंत रोजची अपडेट, रोज इथे वेंगुर्ला येऊन तुम्ही साहेबांना अपडेट द्यायची. रोज इथे वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही यायचं, रोज जे काय घडलेलं असेल ते साहेबांना रोज अपडेट येऊन द्यायचं.
आणि तुमचा अधिकारी रजेवर जातो कसा?
एखाद्या सामान्य माणसाकडून बिल भरायचं राहिलं तर कर्तव्य दक्षतेनं तुम्ही लाईन कट करायला येता, मग आता तुमची गरज असताना फोन का उचलले जात नाही, असा खडा सवाल या तरुणानं केलाय.
अचानक पाऊस आल्यामुळे पाऊस एवढा वाढला आणि 4 दिवस आमच्याकडे लाईट नाही आहे वेंगुर्ला शहरात. कुडाळमध्ये आहे, सावंतवाडीमध्ये आहे, पण ह्या वेंगुर्ल्यातली लोक एवढी शांत आहेत आणि ह्याचा गैरफायदा हे MSEB वाले, हे महावितरण कक्षवाले घेत आहेत. ज्यावेळी यांची एखादं बिल राहतं त्यावेळी हे घरी येतात, हे काम ते एकदम चोखपणे करतात.
पण एखाद्याचं बिल राहिलं असेल बाबा तो गरीब आहे, इंटिमेशन न देता त्यांचा फ्यूज काढायला हे धावतात पुढे पुढे. पण आज लोकांना ह्यांची गरज आहे. 4 दिवस झाले आहेत लाईट नाही आहे, पण ह्यांना फोन लावला तर हे फोन रिसिव्ह करत नाहीत आणि उडवाउडवीची उत्तर ह्यांचा जवळजवळ मुजोरपणा चाललेला आहे खरं सांगायचं म्हणजे.
हा मुद्दा केवळ वेंगुर्ला तालुक्याचाच नाहीये, तर जिल्हाभर बाधित सर्वांनाच हेच अनुभव आहे.
कोणीही अधिकारी उचलत नाही. गेल्या महिन्यात म्हणजे या ठिकाणी वीज ग्राहक संघटनेची बैठक झाली, त्याच्यामध्येही अधिकाऱ्यांनी थातूरमातूर उत्तरं दिलेली आहे. त्याच्यामुळे गेले अनेक दिवस या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात संपूर्ण गाव, संपूर्ण पंचक्रोशी ही पूर्णपणे अंधारामध्ये आहे.
दुसरीकडे वीज वितरणचे अधिकारी यांनी लोकांची समजूत काढताना लाईट दुरुस्त करताना काय अडचणी येतात याविषयीची माहिती दिली.
मग कुठं तरी पिन इन्सुलेटर फुटलेला दिसतो किंवा कुठं तर जंप कट झालेला दिसतो. मग ते परत सगळं शोधायचं, ते करायचं, परमिट रिटर्न करायचं, ट्रायल घ्यायचं, सगळं चालू करायचं, काही वेळ चालतंय. पण पेट्रोलिंग करताना आपल्याला काही सापडत नाही. ते एक तासभर 2 तास चालू झालं, टिकलं, तो मध्येच फॉल्ट आला. म्हणजे जे आपल्याला माहीत होत नाही फॉल्ट पेट्रोलिंग केल्यानंतर किंवा हा फॉल्ट होणार आहे हे माहीत होत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम झाला.
ग्रामस्थांच्या तीव्र नाराजीनंतर आता 4 दिवसांनंतर महावितरणनं माहिती दिली आहे. या अवकाळी पावसात महावितरणचं एकूण 21 लाखांचं नुकसान झालंय. या माहितीनुसार बाधित उपकेंद्र 2, बाधित उच्चदाब वाहिन्या 7, पडलेले लघुदाब पोल 18, पडलेले उच्चदाब पोल 1, बाधित रोहित्रे 180, प्रभावित गावं 36, प्रभावित ग्राहक 18,800, पोल पडणं, पोलांवर झाड पडणं ही कारणं याला जबाबदार असल्याचं महावितरणचं म्हणणं आहे. महावितरण लवकरच परिस्थिती नियंत्रणात आणेल असा विश्वासही दिला जातो आहे. आमदार निलेश राणे यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना तर महावितरणचं वास्तव समोर आणलं. आमदार निलेश राणे म्हणाले,
विजेसंदर्भात किंवा विद्युत यंत्रणा आपली पूर्णपणे कोलमडली आहे, ही अनेक वर्षापासून मी बघत आलेलो आहे. त्याच्यावरती एक कायमस्वरूपी तोडगा आपल्याला काढायला पाहिजे. मी आता लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून ह्याच्यावरती जो काय पावसाळा आमच्या कोकणामध्ये पडतो, जर तुम्ही माझ्या सभागृहामध्ये भाषण ऐकलं असेल, पावसाळा आमच्या कोकणाचा एक मोठा आणि गंभीर निकष आहे, हा दुर्लक्ष करून चालणार नाही हे मी तेव्हाही बोललो होतो. त्याच धर्तीवर आम्हाला विजेसाठी, आम्हाला वीज यंत्रणा किंवा विद्युत यंत्रणा आम्हाला तुम्ही नुसतं दुरुस्ती करून नाही, तर आजच्या 21व्या शतकातले ज्या विभागांमध्ये किंवा ज्या देशांमध्ये, ज्या राज्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, ज्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त पडतो, जसं नॉर्थ ईस्टला पडतो, तर तिथे जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण वापरतो तसंच इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही आता वापरा. कारण का आम्ही जे काय बघितलं मागच्या 2 दिवसामध्ये, जी काही यंत्रणा वापरली गेली, इक्विपमेंट वापरली गेली, ती कमी दर्जाची होती, त्या दर्जाची नव्हती. जे काय स्पायरल वायरिंग असते ती वायरिंग पण निकृष्ट दर्जाच्या मटेरियलनी केलेली आहे. आणि ज्या काही कप्स असतात, कुठल्याही आपण सबस्टेशनला बघितलं, त्या कप्स आणि त्याच्या बाजूला जी रिंग बसवली जाते मी स्वतः पाहणी करायला गेलो होतो तिकडे. सगळं मी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं ते सडणारच होतं कधी ना कधीतरी, कारण का त्याची लाईफच 2-3 वर्षापेक्षा जास्त विकत घेतानाच नव्हती. म्हणून आपण ते पहिलं तर मुळात विकत का घेतलं, आणि आपण म्हणताय ते पण 100% गोष्ट बरोबर आहे की आपण करोडोचा निधी हा या यंत्रणेला वापरतो, विद्युत यंत्रणेला वापरतो, तो जातो कुठे, त्याचं होतं काय, हे आम्हाला कधीतरी जनतेला कळलं पाहिजे. त्याचा फॉलोअप आणि त्याचा पाठपुरावा मी लवकरच, आता जसं फक्त आपण पॅचवर्क मारू शकतो, पण ह्याच्यावर कायमस्वरूपी जो काय आपल्याला तोडगा काढावा लागेल तो मुख्यमंत्री कार्यालय किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला तो तोडगा काढावा लागेल. लवकरात लवकर या आठवड्यातच मी सगळ्या साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे हा प्रश्न गंभीर आहे, तुम्ही बाकीचा सगळं बाजूला राहू दे, पावसाळ्यामध्ये आमच्या लोकांसाठी हे तुम्ही करावं आणि हे भाग आहे करणं, ह्याच्यासाठी मी त्यांच्याशी सातत्याने त्यांच्या टचमध्ये राहील. आणि अधिकारी सगळे गांगरलेत ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये, म्हणून आपल्या राज्य सरकाराकडून ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत ते लवकरात लवकर आणणं आणि मग त्या अधिकाऱ्यांचं पण काम सोपं होतं. आता आपण सगळंच अधिकाऱ्यांवर ढकलून पण होणार नाही, कारण का इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आपण इन्स्टॉलेशनमध्ये चुकलेलो आहे, लक्षात घ्या.
आमदार निलेश राणेंनी म्हटल्याप्रमाणे आता यावर ठोस पर्याय काढणं गरजेचं आहे. दुसरीकडे मेंटेनन्ससाठी जो काही निधी येतो त्याचं नेमकं काय केलं जातं हा प्रश्न आहे. कोकणातील पाऊस एकदा काय सुरू झाला तर कशी वाट लावतो हे काही महावितरणला नव्यानं सांगायला नको. हवामान विभागानेही अशा पावसाचा इशारा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी सजगता दाखवणं गरजेची होती. मात्र त्यात कुठेतरी महावितरण कमी पडलं हेही नाकारून चालणार नाही. त्यात फोन बंद करून टाकण्याचा अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणाचं समर्थनही करता येणार नाही. ग्राहकांच्या प्रश्नांची उत्तरं देणं, त्याचं समाधान करणं हेही तुमचं कर्तव्यच आहे. तुम्ही जर एक हाक दिलीत तर ग्रामस्थही महावितरणच्या सोबत राहून काम करतील. अगदी हेच उदाहरण आजच्या पावसात शहरी ग्रामीण भागात दिसून आलं. अनेक तरुण महावितरणच्या कर्मचाऱ्यांसोबत रात्रभर राहून मदतीला उतरले होते. अगदी लोकप्रतिनिधी प्रशासनानंही आता गाफील न राहता तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करायला हवा. कोकणी माणसांच्या सहनशीलतेचा अंत होईपर्यंत वाट पाहू नका, नाहीतर उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. दुसरीकडे अवकाळी पावसात जर हे हाल झाले असतील तर अख्खा पावसाळा बाकी असताना काय होईल याचा विचारही करवत नाही. पण यावरून महावितरण काहीतरी धडा घेईल अशीच अपेक्षा आहे.